नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, नारळावर 1 कापूर ठेवून जाळा, सर्व अडचणी लगेच जळून खाक होतील. घरातल्या सर्व अडचणी संपतील, सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व संकट दूर होतील, नष्ट होतील आणि मग घरात सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, नारळावर 1 कापूर तुम्ही मंगळवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी जाळू शकतात आणि हे फक्त संध्याकाळी करायचे असतं. जेव्हाही आपण देवपूजा करतो त्यावेळेस तुम्ही नारळ आणून त्यावर एक कापूरची वळी ठेवून जाळायची असते. आता नारळ कसा हवा आणि कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर मित्रांनो तुम्हाला एक पूजेचे नारळ विकत आणायचे आहे. ते पूजेचे नारळ घरात आणल्यानंतर त्याला सोलायचे नाही. जसं आपण फोडताना नारळ सोलून घेतो तर आपल्याला सोलायचा नाही, नारळ फोडायचा नाहीये. तो नारळ जसा आणाल तसा राहू द्यायचा आणि त्यावर ठेवायला आपल्याला एक कापुराची वडी लागेल. एक किंवा दोन वडी घेतली तरी चालेल. त्यानंतर देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर बसून झाल्यानंतर नारळ आपल्या दोन्ही हातात घ्यायचं आणि आपल्या घरात ज्याही अडचणी आहे, जेही तुम्हाला दुःख आहे, जेही संकट आहे, जेही समस्या आहे ते डोळे बंद करून नारळ हातात घेऊन बोलायचं. बोलून झाल्यानंतर नारळ देवघराच्या खाली कुठेतरी साईडला ठेवायचा. त्यावर एक किंवा दोन कापुराची वडी ठेवायची आणि ती कापुराची वडी तुम्हाला जाळायची आहे. कापुराची वडी जाळल्यानंतर ती जळत असताना पुन्हा आपले दोन्ही हात जोडायचे आणि प्रार्थना करायची की आमच्या घरातून सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व समस्या दूर करा, आम्हाला सुख समृद्धी आणि तुमची कृपा आमच्यावर करा. एवढं बोलायचं आहे कापूर जळत असताना. नंतर तिथून नमस्कार करून तुम्हाला उठायचं आहे. तो कापूर तिथेच जळू द्यायचा. तो जळल्यानंतर, विझल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो नारळ संपूर्णतः कापूर जळालेला असेल, त्यानंतर तो नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जन त्या नारळाचे करायचे आहे. पाण्यातच या नारळाचे तुम्हाला विसर्जन करायचे आहे. तर मित्रांनो, हा उपाय नक्की करा. नारळावर कापूर ठेवून जाळल्याने आणि प्रार्थना केल्याने नक्कीच आपल्या घरातल्या अडचणी संपतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.